A seven न्यूजमध्ये आपले स्वागत. हिंगोली ते पुणे शिवशाही स्लीपर विना थांबा बससाठी आमदार तानाजी मुटकुळे यांनी केली शिफारस. हिंगोली ते पुणे शिवशाही स्लीपर नॉनस्टॉप विना थांबा बस सुरू करावी या मागणीसाठी आमदार तानाजी मुटकुळे यांनी महाराष्ट्र परिवहन महामंडळाचे अध्यक्ष भरत सेठ गोगावले यांच्याकडे निवेदनाद्वारे शिफारस केली असता गोगावले यांनी व्यवस्थापकीय संचालकांना या मागणीबाबत कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. जिल्हास्तरीय शहर असलेल्या हिंगोलीतून पुणे येथे प्रत्येक दिवशी अनेक प्रवाशांची मोठी ये जा असते. पुणे येथे जाण्याकरिता हिंगोलीतून केवळ दोन साप्ताहिक रेल्वे आहेत. त्यामुळे बहुतांशी प्रवासी बसनेच पुणे येथे ये जा करीत असतात. हिंगोली ते पुणे शिवशाही स्लीपर विना थांबा बस सुरू करावी अशी मागणी प्रवासी वर्गाची केली जात होती. त्या अनुषंगाने काही प्रवाशांनी आमदार तानाजी मुटकुळे यांच्या निदर्शनास ही बाब आणून दिली. त्यामुळे आमदार तानाजी मुटकुळे यांनी वीस डिसेंबर महाराष्ट्र परिवहन मंडळाचे अध्यक्ष भरतशेठ गोगावले यांना पत्राद्वारे शिवशाही स्लीपर नॉनस्टॉप विनाथांबा बस सुरू करावी अशी मागणी केली. काही खाजगी कंपन्यांच्या वाहनांचे मालक प्रवाशांची लूट करीत असल्याने हिंगोली ते पुणे स्लीपर विनाथांबा ही बस तात्काळ सुरू करावी अशी मागणी आमदार तानाजी मुटकुळे यांनी केली होती. त्यानुसार महामंडळाचे अध्यक्ष भरतशेठ गोगावले यांनी व्यवस्थापकीय संचालकास याबाबत तात्काळ कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.